Hello everyone, welcome and welcome back to our new vlog. कशा आहात सर्वजण? मस्त मजेत ना? I hope मस्त मजेत आनंदित असाल. तर मम्मीचं आता 6 वाजता हे सगळं फोडण्याचं चालू आहे, कारण मला आज खायचं आहे वांगं. त्यामुळे मी म्हटलं मला भरलेलं वांगं खायचं, त्यासाठी हे कर. तर आज मम्मीने बघितलं तर कूट नव्हतं. मम्मी म्हटली नको आज राहू दे, उद्या बनवते. मम्मीला आज जायचं आहे बाहेर. तरी मी आता मम्मीला बसवून तिथे डबा तेन काढून दिला. म्हटलं फोडून मला भाजी करूनच दे मम्मी.
तर मी सुखानं पुढे जाणार, नाही तर कशाला जाते. माझं ना बाकीचं जेवण झाले, मी आता दुसरं काहीतरी करायचं म्हटलं आणि माझं आवरायला घ्यायचं, कारण की आता 6 वाजले, तर 7 वाजेपर्यंत आवरायला घेते, म्हणजे 8:30 वाजेपर्यंत मला जायला बरं म्हणून हे प्लॅनिंग करून बसले होते. सकाळचा व्हिडिओ बघितलात ना, कसा वाटला कमेंट करून सांगा. आणि कमेंट करून मला सांगितलात पण तुम्ही की साडी ही छान दिसते, त्याच्यामुळं हीच साडी जी आता मी दुपारी व्हिडिओ अपलोड केला होता ना, तीच साडी घालेन. आता मी भाजी आमटी भात आणि भाकरी माझी झालेली आहे. फक्त करायचं होतं वांग करायचं होतं भरून. फ्रीजमध्ये बघितलं तर 4 वांगी होती. मग म्हटलं माझ्यावरती अंधार पडालाय, मी पुढे येऊ काय?
अंधार पडालाय तुझं. हां,
ऐक
लाईट ऑन ठेवते, लाईट ऑन करते.
तर ना फ्रीजमध्ये बघितलं तर 4च वांगी होती. मग आता म्हटलं ह्या तिघांना 4 वांगी पुरून जातील. मग फ्रीज हे डब्बा उघडून बघितला तर शेंगदाण्याचा कुटच नाही. मग परत आणि मूड ऑफ झाला, आता कधी करायचं. आणि हे ना फोडायच्या होत्या, मी जसं लागल तसं ना शेंगदाणे फोडून तेवढाच थोडा थोडासा असं शेंगदाण्याचा कूट करते. आणि जेव्हा ना असं उद्दाम केल्यासारखं भक्ती तर आमची करते, कुठं जायचं असेल की नाही तर तेच म्हणजे तेच पाहिजे असतं, त्यात काय ऑप्शनच ठेवत नाही ती एकच.
आज माझ्या क्लासमध्ये खूप काय काय शिकवलं आहे आज आम्हाला.
क्लास भक्तीचा आज फक्त क्लास होता, सकाळ ते हा तेच ना, ते सकाळी ती जाऊन आली तिकडून.
हां, पेपर होता माझा आज.
ह्या शेंगा ना माझ्या ताईकडचे आहेत,
एवढ्या साऱ्या पाठवल्या.
वर्षभर पुरतील एवढ्या,
परत आणि गेलं की पापड शेंगा घेऊनच येते मम्मी.
काय संपेल ते आणायचं, आम्ही शेतकरी आहे असं होतं. म्हणजे आता जायचंच आहे 3 तारखेला, 3 किंवा 4 तारखेला मी जाणार आहे. अजून फायनलच होत नाहीये, कारण की ह्यांच्या ह्याच्यावरती ना काय सांगतच नाहीत मला नेमकं किती तारखेला जायचं ते. आदल्या दिवशी सांगणार चला जायचंय. मला काय तयारी म्हणजे काय, पप्पांना काहीतरी असं करून खारं वगैरे असं काहीतरी करून घ्यायचं म्हटलं तर असं काय चान्सच ठेवत नाहीत. आता बघू, मी सांगितले म्हणा उद्या तरी सांगा म्हणून.
उद्या 2 तारीख आहे, आज 1 तारीख आहे. मच्छर चावायला मला.
डेकोरेशन करायला जाणार आहे.
पप्पांचं कसं झालंय, पप्पांच्या थोडंसं की नाही हाताला पण लागले आणि पप्पांना वेळच नसतो अजिबात. तर मग जनावरांचं, परत घरातलं, शेतातलं सगळं आणि मम्मीची तब्येत पण ठीक नाही, त्याच्यामुळे म्हटलं मग ह्यावेळेला मी येऊन डेकोरेशन वगैरे करून ठेवून जाते, मग नंतर फक्त गणपती आणून तुम्ही बसवा. आणि माझा पण गणपती तिकडेच आहे, मग त्याच्यामुळे दोन्ही पण होईल ना.
एक मोड आया, मैं उते दिल छोड.
थोडंसं ह्याचा असं शेंग अशी फोडल्यानंतर ह्याच्यातनं असं धूर येतो ना, त्याच्यामुळे मला थोडंसं ठसका लागायला लागला.
आणि मला एक सांगा की मी मोठी होऊन काय बनू शकते?
अजून लांब आहे बाळा त्याला, अजून 10वी पार कर.
तरी असं म्हणजे तुम्हाला काय वाटतं की मी काय असं माझं म्हणजे मला बघून काय वाटतं की मी डॉक्टर बनू शकते, IPS officer बनू शकते, ब्लॉगर बनू शकते, असं काय बनू शकते?
ब्लॉगर मम्मी आहे तुझ्या बास की.
आता सगळ्यांना ब्लॉगर बनतात बघ, कमेंटमध्ये ब्लॉगरच येणार, कारण मी जसं व्हिडिओ तीन बनवते ना, माझ्या टीचरसुद्धा म्हणतात भक्ती बघा व्हिडिओमध्ये किती बडबडते म्हणून. पटपट फोडून घे, मला खायचं आहे.
बडबड. आता जेवण करून ठेवूनच जाणार आहे बाळ, असं तुम्हाला जाऊ तरी देशील काय? पुढे जाऊ देशील? तुझी भाजी पहिला करते, नंतर तुमचं तुम्ही बघा, मी आवरून जाणार आहे.
कुठे जाणार आहेस?
फिरायला जाणार आहे, पिक्चरला जाणार, पिक्चरला,
मला माहीतच नाही, कारण मी आज क्लासला गेले होते, त्याच्यानं मला माहीत नाही काय झालं.
पिक्चरला जाणार आहे. चला की पिक्चरला जाऊया.
सांग कशाला जाणार, सांग ना कशाला जाणार आहेस?
बघ ते सकाळी कुठलं गाणं म्हणत होतो आपण ते एकसारखं. आता जेव्हा असं काहीतरी सांगायचं असेल ना,
सांग की मम्मी कुठे जाणार आहेस?
अगं एके ठिकाणी बोलवलंय, हळदी कुंकवाचा कार्यक्रम आहे, तर ना तिकडे बोलवलंय. मग त्यांनी पहिला विचारलं मला की असं असं आहे, येणार का म्हणून, म्हणजे मग म्हटलं येईन म्हटलं. मग म्हटलं संध्याकाळचा कार्यक्रम आहे आणि व्हिडिओ वगैरे काय करायचं नाहीये. मग ठीक आहे, काय प्रॉब्लेम, काहीच नाही, फक्त काय व्हिडिओ बनवता येणार नाही, ठीक आहे. म्हणून मी सकाळी त्यांना व्हिडिओ केला होता आणि दाखवलं की हा ही साडी राहू दे का पोपटी साडी राहू दे. पोपटी साडी म्हणा नाही असं म्हणजे एवढी काय मला असं हे वाटलं नाही, म्हणून ती म्हटलं पैठणीच घातलेली बरी.
आज माझ्या फ्रेंड बहीणचा बड्डे आहे.
सावली परवा रक्षाबंधनला होती ना, तिचा आज बर्थडे आहे, तर wish you happy birthday Savali. Savali तिचं
कशी बोलते ना mummy English, wish you happy birthday Savali.
Wish you happy birthday Savali.
तिचा आज बड्डे आहे, मी थोड्या वेळानं जाणार आहे तिकडे. मी पण 8ला जाणार आहे, 8ला.
तर तिकडे हा ही पण भक्ती पण जाणार आहे, पण जेवण
दादा येणार 9ला, पप्पा येणार किती 8, 8:30 नंतर किती वाजतील काय माहीत नाही, पप्पा तेव्हा येणार, कोणच नाही. ए दादा कॉलेजला गेला नाही ना?
मी आता बोलणार तोपर्यंत तू बोललीस. संडे आज वाट.
हां, मी म्हणजे लक्षातच नाही आलं आता. मला वाटलं मी क्लासला गेलेलं ना, मला वाटलं दादा गेलाच.
बास बाई, एवढेसेच फोडते आता हे भाजून वगैरे.
अंधार खूप पडाला तुझ्या चेहऱ्यावर. बास, आता संपणार आहे ना ब्लॉग ही.
संपणार आहे, बरोबर आहे, पण पण कसं कुठलं बाई गाणं सकाळपासून म्हणजे डोक्यामध्ये एकसारखं म्हणजे विसरायलाच होत नव्हतं.
आहा टमाटर बडे मस्त.
गाणं म्हटले ते काय पोएम नाही सांगत आहे मी. सकाळपासून मी म्हणत होते एकसारखं म्हणजे सारखं.
जसं लागलं हिला 16 साल, ही पर कशी मटकत चालू.
नाही.
अ वर नाही, म ब वर नाही, क ख म L O P Q R S T.
आठवेनाच काय कशावर. सकाळपासून किती वेळा तरी बोलले असेल पण.
धक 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 कर रखता है ये दिल, क्या कह रहा है, पास आओ बरा,
बोलो ना. ना बापा.
डर लग रहा है. हे होतं नाही.
ना ना.
नाना करते प्यार मुझसे मर गई मर गई.
राय हाय गाणं होतं ग बाई, कसं होतं ग. आता मी आता व्हिडिओ बंद केला ना, मला पटकन आठवेल.
मग बंद करू का आणतो.
आज उनसे मिलना है हमें.
मोठे ना. आज हमें.
आज उनसे मिलना है हमें.
आज उनसे मिलना है हमें.
ते तिकडे त्यांचा फोन येऊन गेल्यानंतर ना मग मला ते गाणं आठवलं होतं.
मग मी तुला अक्षर देते, लगेच गाणं म्हणायचं.
ओके.
म लगेच.
म वर्ण.
वर्ण आमटी बिमटी काय नाही, लगेच म वर्ण. हारली हो मी. ममता के मंदिर की है तो सबसे प्यारी मूरत, भगवान नजर आता है जब जब देखूं तेरी सूरत, चंदा कभी दूर किरण से.
देखी तेरी.
पुढचे येत नाही आता, तू दे मला.
आता र.
र. राधा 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 माझी राधा कुठं गेली बघ, चंद्रवाणी कडे तिचा जीव झाला येडा पिसा. मी देतो तुला, लगेच म्हणायचा.
Yes yes.
ल.
ल.
काय?
आवाज पण येईना.
मेरा दिल जिस दिल पे फिदा है, मेरा दिल जिस दिल पे फिदा है, एक दिल रुबा है, एक दिल रुबा है, हा दिल रुबा.
बस, आता मला सांग.
हो.
हा.
हो हो.
हसते हसते कट जाए रस्ते,
झालं.
हसते हसते कट जाए रस्ते, जिंदगी यूं ही चलती रही.
ए, बास, बास, चल, आता व्हिडिओ बंद कर. हे जरा
एवढंच येतं.
शेवटचं एकच हा आता.
आता मी देतो हा.
नाही, तूच म्हण. तुला मी साथ देते, साथ.
सांग. जो जा.
गौरांग आमच्या हातावरती दाखव इकडे, पुढे ये जरा. हातावरती जेवढ्या रेषा आहेत तेवढ्यावरती पेन हे केले.
काय आहे हे?
अगं, आपल्यावरती हे हातावरती रेषा असतात ना अशा ह्या.
बघा, स्वेटर घालून फिरायला.
ह्या त्याच्यावरती पेन हे केलं एवढ्या याची.
आ. हा, दे लवकर.
को को.
क. कैसे तुमको मैं बताऊं राही तेरी तकदी जाऊं, नींद चुराया वाकिया, नींद चुराया वे, धड़कन ये कहती है दिल तेरे बिन धड़के ना, एक तू ही यार मेरा, मुझको क्या दुनिया से लेना.
छान छान, चला.
Bye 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 guys, bye bye.
Bye bye, चलो.